मम्मीचा खूप होता. मी डान्सर होतो. मी हिपहॉप करायचो. पण मी नाटक वगैरे करायचो तेव्हा. तर पप्पांना नाही आवडायचं. पप्पा तेव्हा बोलायचे की त्यांचं तेच होतं की परिस्थितीमुळे की
हां. काम कर.
आज माझं स्वप्न नाही झालं तर तुझं काय होणार आहे असं.
होणार आहे. बरोबर.
पण मी नाही थांबलो. मम्मीने सपोर्ट केला मला. डान्सला पप्पा नाही पाठवायचे मला. मग मम्मी लपून-छपून बोलायची की मी हा तो कॉलेजला गेलाय, तो शाळेत गेलाय, तो इथं गेलाय, तो तिथे गेला, असं मला पाठवायची डान्स करायला. पण कुणाला माहिती नव्हतं की मी इथं जाऊन हे करतोय, तिथं ते.
माहिती नाही.
मग मी खूप लहान वयात मी 9-10चा होतो जेव्हा, हां, 8 की 7 वर्षाचा होतो तेव्हापासून मी डान्स करतोय हिप-हॉप. तेव्हापासून मी डान्स करतो आणि नाटक मी 5 वर्षाचा होतो तेव्हा मी लहान असताना मी केलेलं नाटक एक. तेव्हापासून मला ते म्हणजे आहे, मला आवड आहे त्याचं.
तेव्हापासून पॅशन.
हां, पण मला येत नाही जास्त. मला शिकायचं अजून खूप. पण पब्लिकला बोलतात की तू खूप मोठा कलाकार आहे ते. मी अजून शिकतोय. कारण माझं म्हणजे जे लेजंड आहेत मराठी इंडस्ट्रीमधले, Laxmikant Berde sir, Ashok Saraf sir, Sachin Pilgaonkar sir, त्यांच्यासारखं नाव पाहिजे.
नाव
बस, मला फक्त नाव पाहिजे. आणि जेव्हा माझा ID दिसतं, पण आज माझ्या मम्मी पप्पांना ओळखतं, त्याच्यात मी खूप खुश आहे. बस झालं.
क्या बात!